एक तर अज्ञानी आहेत. कोण आहे ते? जगाच्या दृष्टिकोनातून अडाणी आहेत, त्यांना मासे धरण्याविषयी काहीच माहित नाही. हे लोक जगाची उलथापालथ करणारे ठरले हो. इथं प्रेषितांमध्ये म्हटले ना, लोक बघून त्यांना आश्चर्य करत होते, अरे हे निरक्षर होते, हे अज्ञानी होते, ह्यांना काहीच येत नाही, पण पहा हे कशा सामर्थ्याने बोलतात, कोणत्या धैर्याने बोलतात, ते धैर्य ते पाहत होते. अरे जर प्रभून कोणाला निवडलेलं असेल तर तो अशक्त जीवनामध्ये देखील सशक्त काय करीत आहे. मी सदैव सांगतो, वयानं आमची प्रौढता ठरत नाही, वयानं आमची प्रौढता ठरत नाही. देवाच्या आत्म्यामध्ये वचनामध्ये किती आहे त्यावर तुमची प्रौढता ठरते. तुम्ही किती पोक्त झालेले आहात, तुम्ही किती वचनामध्ये वाढलेले आहात, तुम्ही किती प्रौढ झालेले आहात. आणि म्हणून पुढच्या भागामध्ये देवाच्या पवित्र आत्म्यानं संचलित झालेल्या जीवनामधील तीन बदल आम्ही पाहणार आहोत. आणि ते तीन बदल जे आहेत ते पुढच्या भागामध्ये आपण पाहू. लक्षात येईल. आणि हे शिकत आहोत, का शिकत आहोत? स्वतःला तिथं ठेवायचं आणि बघायचं, मी खरोखर पुनरुत्थित ख्रिस्ताचा. मी म्हणतो दरवर्षी प्रभू उठला आहे, खरोखर उठला, एवढंच म्हणतो मी, पण इथं आहे का, इथं आहे का, हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. आणि म्हणून देवाच्या प्रिय मंडळी, तुम्ही आता पहा मी पेत्र कोणता आहे, कारण पेत्र येशूच्या बरोबर असून देखील या सगळ्या गोष्टीमध्ये होता. तुम्हाला वाटत असेल की मी ख्रिस्ती झालो म्हणजे मी आता पूर्ण झालो, नाही, अजून नाही. सोबत असणारा, सहवासात असणारा देखील पेत्र तो संशयी होता. सहवासात असणारा पेत्र अल्पविश्वास होता. सहवासात असणारा पेत्र जो तलवारीवर भौतिक गोष्टीवर अवलंबून होता. सहवासात असणारा पेत्र माणसाच्या गोष्टीमध्ये रमत होता. सहवासात असणारा पेत्र भावनिक जीवन जगत होता. पण तोच पेत्र पवित्र आत्म्याने भरला, पुनरुत्थित येशूचा साक्षीदार झाला. तोच पेत्र वचनाची तलवार घेऊन उभा राहिला. तोच पेत्र स्वतःही उभा राहिला आणि जो अपंग आहे त्यालाही त्याने उभा राहिलं आणि म्हटलं, ओ येशूच्या नावामध्ये चालायला. तुम्ही देखील म्हणा एकमेकांना, एकमेकांना तुम्हाला काय द्यायचं नसेल तर उत्साह उत्तेजन द्या, सांगा येशूच्या नावामध्ये उठ, सांग प्रभूचं शुभवर्तमान, देवाचा आत्मा तुझ्याद्वारे बोलणार आहे. तुम्ही कुणाची पात्रता ठरवू नका, देवाला ते ठरवू द्या. आणि हंगामी फळ देणारे होऊ नका, सदैव त्या प्रवाहाजवळ राहा, नाहीतर मग ते शास्त्रीय पुरुषासारखं आणि आमच्यामध्ये काही फरक राहणार नाही. सातत्यानं आराधनेमध्ये राहा, सातत्यानं देवाचा गौरव करा, सातत्यानं प्रार्थनेमध्ये राहा. पहिला रविवार आला की फक्त प्रभूच्या गौरवाची आठवण होऊ देऊ नका. पहिला रविवार जायचा आहे, प्रसाद घ्यायचा आहे आणि आता आठवडा महिनाभर आम्हाला जगायचं आहे, असला ख्रिस्त तुम्ही, असली ख्रिस्ती जगूही नका. आणि स्वतःला ख्रिस्ती असं जगत असाल तर म्हणूही नका. नाही घेतलं तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही होणार नाही. जे काही होईल तो तो आल्यानंतरच होईल. त्यामुळे एवढं पण काही चिंता करू नका की मी या महिन्यात प्रभोजन घेतलं नाही तर या महिन्यात मला काहीतरी होईल. तो इतका कठोर नाही. तुम्ही आयुष्यभर जरी नाही घेतलं तरी तो तुम्हाला काही करणार नाही. तो करेल ज्यावेळेस तो येईल त्याच वेळेस, कारण की कृपेच्या काळातच आहात. शास्त्र सांगते कृपेच्या काळात तुम्ही आणि मी आहोत.
त्यामुळे फक्त दाखवणारी धार्मिकता नको, देवाला संतोषणारी धार्मिकता करा. देवाच्या आत्म्यानं संचलित करा. शारीरिक नको, आत्मिक उपासक उपासना करणारे उपासक व्हा. जगाला दाखवण्यासाठी नको, तर ख्रिस्ताला गौरव देण्यासाठी करा. भौतिक धार्मिकता नको, तर आत्मिक जीवनामध्ये उभं राहा. ती तलवार घेऊन उभं राहा. इतरांना प्रोत्साहन द्या. आत्म्याने भरून देवाचं वचन गाजवा. तो पेत्र जो अल्पविश्वास होता, किती मोठा विश्वास त्याला मिळाला, किती विश्वासानं तो उभा राहिला. एवढंच नाही तर फक्त जगामध्ये नाही तर मरण देखील त्यानं त्या ख्रिस्तासाठी स्वीकारलेलं आहे. हे पवित्र आत्म्यानं भरलेलं जीवन आहे. आम्हाला थोडासा मान अपमान सहन होत नाही, आम्हाला थोडासा उचनीच सहन होत नाही, आम्हाला थोडं कोणी वाईट बोललं तर आम्हाला सहन होत नाही. आम्ही लगेच दुखावतो, रागावतो, आम्ही प्रतिक्रिया देतो. काही गरज नाही. प्रतिक्रिया देण्यासाठी तो आहे तुमच्या बरोबर. तुम्ही प्रतिक्रिया देऊ नका, तुम्ही रिप्लाय करू नका, तुम्ही बोलू नका, तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा. मी प्रत्येक वेळेस गेल्याही वचनाच्या भागामध्ये, सिरीजमध्ये हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, तुम्ही शांत राहा, त्याला कार्य करू द्या. तुम्ही फक्त तेवढंच करा. यिर्मयाच्या ग्रंथामध्ये जसं सांगितलं, यशयाच्या ग्रंथामध्ये, की तुमची निवड जी आहे त्याचा गौरव करण्यासाठी तुम्ही तेवढंच करा. तुमची निवड आहे त्याचं ऐकण्यासाठी तुम्ही तेवढंच करा. ज्यावेळेस हे कराल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं पुनरुत्थित ख्रिस्ताचे साक्षीदार म्हणून तुम्ही तुमचं जीवन जगाल. आणि मग पुनरुत्थित ख्रिस्ताचे साक्षीदार असणाऱ्या जीवनामधील जे तीन बदल आहे ते पुढच्या.